माननीय समितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष, जनस्वराज्य शक्ती यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मोहन वनखंडे सर, युवा प्रतिष्ठान व वनखंडे फॅमिली व मित्रपरिवार यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझे सहकारी मित्र आणि जनस्वराज्य शक्ती पक्षाचे युवाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा तेवीस जून हा वाढदिवस आपण इथं साजरा करतोय. पूर्ण सांगली जिल्ह्यातूनच किंवा पश्चिम महाराष्ट्रातून बरेचसेच कार्यकर्ते उद्या दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. समितदादांच्या घरी हा शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम होणार आहे. मी माझ्या मिरज मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की समितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच पक्षाची जे ध्येय धोरण आहेत, भाजपा जनस्वराज्य शक्तीच्या माध्यमातून आपण ही सर्व तळागाळात पोहोचवण्यासाठी आणि समितदादांना शुभेच्छा देण्यासाठी उद्या उपस्थित राहावं असं मी आवाहन करतोय.